तो म्हणाला आजकाल बोलत नाहीस नेहमीसारखी. तो म्हणाला आजकाल बोलत नाहीस नेहमीसारखी. ती म्हणाली तूही नाही ऐकत नेहमीसारखा. तो म्हणाला नाहीच बदललो ग मी, फक्त वेळ नसतो आजकाल. मग तीही म्हणाली म्हणूनच नाही बोलत. मग तीही म्हणाली म्हणूनच नाही बोलत, कारण जे बोलायचं असतं ते वेळ घेऊन बोलायचं असतं. ती म्हणाली प्रेम कमी झालं का रे तुझ्या माझ्यातलं? ती म्हणाली प्रेम कमी झालं का रे तुझ्या माझ्यातलं? अंतर वाढत चाललंय का आपल्या संवादातलं? तो म्हणाला वेडी का ग तू? तो म्हणाला वेडी का ग तू? न बोलताही समजतं की आपल्याला एकमेकांच्या मनातलं. मग तो म्हणाला बरी आहेस ना तू? ती म्हणाली हो रे, फक्त सोबत राहा तू. तो म्हणाला आहेच ग नेहमी तुझ्यासोबत. ती म्हणाली तसं नसतं रे, नसलास की जाणवतच क्षणोक्षणी. तो म्हणाला असं करू नको ग राणी, काळीज चिरत जातं तुझ्या डोळ्यातलं पाणी. तीही म्हणाली मलाही नाही आवडत रे, मलाही नाही आवडत रे तुला असं त्रास द्यायला. तूच सांग मला काय करावं मनाला समजवायला. तो म्हणाला धीर धर जरा, दिवस जातील हेही. ती म्हणाली असंच समजावतोस हा तू मला नेहमी. तो म्हणाला जाऊ दे ना आता, किती या तक्रारी. ती म्हणाली तू घेतोच सगळं नेहमी हसण्यावारे. तो म्हणाला ठीक आहे ग, होतं असं कधीतरी. ती म्हणाली तुझं सगळंच असतं हा नेहमी अधांतरी. ती बोलत राहिली, तो मात्र आता शांत झाला. ती बोलत राहिली, तो मात्र आता शांत झाला. तिचा आवेग शब्दातून डोळ्यातून बरसत राहिला. मोकळं होऊ दिलं त्यानं तिला, मोकळं होऊ दिलं त्यानं तिला. रित्या झालेल्या मनानं तीही आता शांत झाली. रित्या झालेल्या मनानं तीही आता शांत झाली. मग हळूच त्याने हात हातात घेतला. मग हळूच त्याने हात हातात घेतला आणि डोळ्यात डोळे घालून म्हणाला, मी आहे, मी आहे, मी असेन, फक्त इतकंच म्हणाला. ती म्हणाली आधीच का नाही बोललास मग? ती म्हणाली आधीच का नाही बोललास मग? इतकंच तर पाहिजे होतं माझ्या मनाला. अरे इतकंच तर पाहिजे होतं माझ्या मनाला.